बदलापूर येथील माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेनंतर शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसंदर्भात शासनाने नवीन कडक निर्देश निर्गमित केलेले आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Deepak Chandure, अधिव्याख्याता, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती, आपल्या सर्वांचे शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत शासन निर्णय दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये सांगण्यात आले आहे की शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच त्यांच्या सुरक्षिततेचा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अस्तित्वात असलेल्या उपाययोजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसेच काही नवीन उपाययोजना लागू करण्याबाबत या शासन निर्णयात सांगण्यात आलेले आहे. सर्वात पहिला मुद्दा या ठिकाणी अधोरेखित करण्यात आलेला आहे की शाळा आणि शाळेच्या परिसरात सी सी टी व्ही लावणे आवश्यक आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरिता
एक महिन्याच्या आत अर्थात वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत.
शाळा आणि शाळेच्या मोक्याच्या ठिकाणी पर्याप्त संख्येने सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. ज्या शाळा आपल्या शाळा व शाळेच्या परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवणार नाहीत त्यांचे अनुदान थांबवणे अथवा शाळेची मान्यता रद्द करणे यासारख्या मार्गांचा अवलंब करण्यात येईल, असेही या शासन निर्णयात नमूद केलेले आहे. शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये सी सी टी व्ही लावण्याकरिता जिल्हा वार्षिक सर्वसाधारण योजना अर्थात डी पी सी अंतर्गत पाच टक्के निधी राखीव ठेवून लवकरात लवकर शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याची व्यवस्था करण्याबद्दल या शासन निर्णयात आदेशित करण्यात आलेले आहे. तसेच या सी सी टी व्हीचे फुटेज ठराविक अंतराने तपासणे आवश्यक सांगण्यात आलेले आहे. काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीवर निश्चित करण्यात आलेली आहे. आठवड्यातून किमान तीन वेळा सी सी टी व्हीचे फुटेज तपासणे आवश्यक राहील. तसेच शाळेमध्ये एक कंट्रोल रूम असावी. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कार्यवाही करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांची राहील, असेही या शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे. शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने विशेष काळजी घेण्याबद्दल या शासन निर्णयात सांगण्यात आलेले आहे. कार्यरत कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवायचे आहे आणि नवीन नियुक्ती करत असताना नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणीचा अहवाल हा स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घ्यायचा आहे. नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह तपशीलवार माहिती स्थानिक पोलीस यंत्रणेकडे द्यायची आहे. सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याबाबत या शासन निर्णयात उल्लेख आहे. तसेच तक्रारपेटीच्या संदर्भाने या शासन निर्णयात सांगण्यात आलेले आहे की सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये तक्रारपेटी बसवणे आवश्यक आहे. तक्रारपेटीच्या संदर्भाने करावयाच्या कार्यवाहीचा स्वतंत्र शासन निर्णय याआधी निर्गमित झालेला आहे. त्या शासन निर्णयात सांगण्यात आल्याप्रमाणे तक्रारपेटीचा वापर शाळेमध्ये प्रभावीपणे करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तक्रारपेटीच्या स्वतंत्र शासन निर्णयाबद्दल माहिती देणारा एक व्हिडिओ लवकरच आपल्यासाठी मी उपलब्ध करून देईल. तक्रारपेटीच्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या तरतुदींचे पालन करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. शाळांमध्ये अंमलबजावणी करण्यात न आल्यास त्याकरिता मुख्याध्यापकाला व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल व त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असे या शासन निर्णयात नमूद केलेले आहे. या शासन निर्णयामध्ये सखी सावित्री समितीच्या तरतुदींचे अनुपालन करून या संदर्भाने निर्गमित शासन निर्णयातील कार्य सखी सावित्री समितीच्या माध्यमातून पूर्ण व्हावी असे नमूद केलेले आहे. मित्रांनो, सखी सावित्री समितीची रचना, कार्य आणि बैठका आणि अहवाल याची कार्यपद्धतीबद्दल एक स्वतंत्र व्हिडिओ मी यापूर्वीच आपल्याकरिता उपलब्ध करून दिलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पुढचा मुद्दा आहे विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतच्या अनुचित प्रकारांचे समूळ उच्चाटन होणे आवश्यक आहे. ज्याप्रमाणे P O S H act दोन हजार तेरा हा महिलांच्या लैंगिक छळाबाबतच्या तक्रारींच्या अनुषंगाने अंमलबजावणीत आलेला आहे, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी अशी उपाययोजना होणे आवश्यक आहे. यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून एका आठवड्यात करण्याबाबत या शासन निर्णयात नमूद केलेले आहे. अशी समिती वेळोवेळी विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजावून घेऊ शकेल. उपरोक्त सर्व उपाययोजनांचा आढावा गट शिक्षणाधिकारी यांनी महिन्यातून एकदा घ्यायचा आहे, तर शिक्षणाधिकारी प्राथमिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी दोन महिन्यातून एकदा हा आढावा घ्यायचा आहे. याकरिता विद्यार्थ्यांचे व पालकांचे जबाब नोंदवावे, तसेच अहवाल राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीकडे सादर करायचा आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत अनुचित प्रकार घडल्याचे उघड झाल्यानंतर संबंधित शाळा व्यवस्थापनाने, संस्थेने, मुख्याध्यापकाने, शिक्षकाने किंवा शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर बाब चोवीस तासाच्या आत संबंधित शिक्षणाधिकारी यांना कळवायची आहे. अनुचित घटना कोणत्याही प्रकारे दडवून ठेवण्याचा प्रयत्न झाल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित व्यक्ती किंवा संस्था गंभीर शास्तीस पात्र ठरणार आहेत. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा समितीची स्थापना या शासन निर्णयानुसार करण्यात आलेली आहे. यामध्ये माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आपण या समितीची रचना सध्या स्क्रीनवर पाहत आहात. या समितीचे सदस्य सचिव हे सहसंचालक प्रशासन, आयुक्त शिक्षण यांचे कार्यालय हे असणार आहे. शिक्षण क्षेत्रातील नाविन्यपूर्ण आणि उपयुक्त मुद्द्यांवर लवकरच पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये. धन्यवाद.